राम राम मंडळी, उद्या खग्रास चंद्रग्रहण रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण भारतामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, चंद्रग्रहणाचा स्पर्श होणार आहे 9 वाजून 57 मिनिटाला आणि मध्य असणार आहे 11 वाजून 42 मिनिटं.
मोक्ष असणार आहे
1 वाजून 27 मिनिटानंतर आणि पर्व काळ असणार आहे 3 वाजून 30 मिनिट रात्री. या काळामध्ये आपण कोणत्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे आपण ते पाहणार आहोत. हा ग्रहण कोण पाहू शकतो, कोण पाहू शकणार नाही हे पण आपण पाहणार आहोत. या ग्रहणाचा वेधकाळ कोणता असणार आहे पहा. ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात सुरू होत असल्याने दुपारी 37 पासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत.
12
वेध काळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जाप जाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येतील. वेध काळात भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेध काळामध्ये इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्र झोप घेणे ही कर्मे करतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवतींनी सायंकाळी 5:15 पासून ग्रहणाचे वेध पाळावे. ग्रहण कालामध्ये कोण कोण ग्रहण पाहू शकतो? मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फल आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फल आहे. या राशीतील लोकांनी फायदाही होणार नाही किंवा घाटाही होणार नाही. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशीच्या व्यक्तींना अनिष्ट फल आहे त्या राशीच्या व्यक्तींनी आणि गर्भवती स्त्रींनी हा चंद्रग्रहण पाहू नये. ज्यांना आपली रास माहिती नाही त्यांनी आपली जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.